गोष्टीचे नाव आहे बस क्रमांक तीनशे चौदा. चीन नामक भारताप्रमाणे या पृथ्वीवर वसलेल्या एक खंडप्राय देश चीनमध्ये पारंपरिक वर्षांना प्राण्यांची नावे दिली जातात. जसे दोन हजार चोवीस या वर्षाला ड्रॅगन या काल्पनिक प्राण्याचे वर्ष म्हणून चीनमध्ये मान्यता दिली गेली आहे. तर चीनी लोकांच्या मान्यतेनुसार चंद्रवर्षातील सातवा महिना हा भूत किंवा तत्सम नकारात्मक शक्तींच्या पृथ्वीवरील आगमनाचा महिना म्हणून मानला जातो. या महिन्यात नरकाची दारे उघडी होत त्यातून मोठ्या प्रमाणात नकारात्मक शक्ती या जगात प्रवेश करतात असे तिथे लोकमान्यता आहे. चौदा नोव्हेंबर एकोणावीसशे पंच्याण्णव. वेळ मध्यरात्र. स्थळ बीजिंग, चीन. बीजिंगच्या मध्यवर्ती शहरापासून युआनमिंगयुआन बस टर्मिनसमधून बस क्रमांक तीनशे चौदाच्या तिच्या नेहमीच्या रात्रीच्या प्रवासाला निघाली. युआनमिंगयुआन ते शिंगान शान असा तिचा नेहमीचा प्रवास. आपल्या रात्रीच्या प्रवासासाठी बस ड्रायव्हर आणि त्याच्या सोबतीला एक महिला तिकीट कंडक्टर रात्रीसमयी टर्मिनसमधून बस घेऊन निघाले. युआनमिंगयुआनच्या मोकळ्या रस्त्यावरून बस आपल्या शेवटच्या स्टॉपवर जात होती. नोव्हेंबर महिना असल्याने कडाक्याची थंडी पडली होती. थंडगार वारे हाडे गोठवून टाकत होते. समर पॅलेसच्या दक्षिण दिशेला असलेल्या गेटजवळ जेव्हा बस प्रवासी घेण्यासाठी थांबली तेव्हा तिच्यात एकूण चार प्रवासी चढले. ज्यात एक उतारवयीन स्त्री, एक तरुण मुलगा आणि एक तरुण जोडपे असे ते एकूण चार प्रवासी होते. ते तरुण जोडपे ड्रायव्हरच्या मागील सीटवर तर ती स्त्री आणि तो मुलगा शेजारच्या सीटवर जाऊन बसले. रात्रीची वेळ आणि धीरंगगंभीर शांतता. निर्जन रस्त्यावर धावणारी ती बस. फक्त या शांततेला एकमेव बस इंजिनचा गरगर करणारा आवाज भेदत होता. काळोखात बस रस्त्यावरून मार्गक्रमण करत होती आणि एका वळणावर बस ड्रायव्हरला दोन आकृत्या हाताने थांबवायचा इशारा करताना दिसल्या. बस थांबली. काळोखात दोन मानवी आकृत्या दिसणारे प्रत्यक्षात एकूण तीन जण होते. त्यातील मध्यभागी उभा असलेला की उभा केलेला इसम हा जणू काही दोघांनी आधार देत उभा केल्यासारखा वाटत होता. त्यात डोके खाली पडलेल्या अवस्थेत झुकले होते. जुन्या चीनमधील क्विंग राजवटीतील प्रचलित असलेला पोशाख घातलेले हे विचित्र वाटणारे प्रवासी बसमध्ये चढले आणि मागील सीटवर जाऊन बसले. मध्यरात्र आणि त्यात असे विचित्र दिसणारे प्रवासी पाहत बसमध्ये त्या पुढील सीटवर बसलेल्या चार जणांत कुजबूज आणि काहीशी नाराजीयुक्त चर्चा सुरू झाली.
शांत व्हा. कदाचित हे तिघेही कुठल्यातरी जुन्या नाटकातील कलाकार असून कदाचित ते जास्त मद्यपान केल्याने अशा झोकांड्या खात असतील आणि साहजिकच शुद्धीत नसल्याने ते नाटकाचे कपडे अंगावरच तसे ठेवत बसमध्ये त्यांच्या घरी जाण्यासाठी चढले असावेत. महिला कंडक्टरने बसमधील गंभीर गंभीर झालेले वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला. बसमधील वातावरण शांत झाले. थंडगार वाऱ्याच्या बसच्या काचेशी घर्षण होत वाजत असलेल्या शिट्ट्या बसमध्ये ऐकू येऊ लागल्या. पुढील सीटवर बसलेली ती उतारवयीन स्त्री अधूनमधून त्या मागील सीटवर बसलेल्या तीन प्रवाशांचे निरीक्षण करत होती. तीन चार स्टॉपनंतर ते तरुण जोडपे बसमधून उतरले. आता बसमध्ये एकूण पाच प्रवासी उरले होते. ज्यात ते मागील तीन जण आणि पुढच्या सीटवर शेजारी शेजारी बसलेला तो तरुण मुलगा आणि ती उतारवयीन स्त्री. अचानक बसमध्ये गलका ऐकू आला. माझी पैशाची बॅग त्या शेजारी बसलेल्या तरुण मुलाने चोरली म्हणून. त्या स्त्रीने त्याची कॉलर पकडली. आम्हाला पुढच्या स्टॉपवर उतरवा, या चोराला थेट पोलिसात देते म्हणून तिने गोंधळ घालण्यास सुरुवात केली. दोघांना पुढच्या स्टॉपवर उतरवण्यात आले. कुठे आहे पोलीस स्टेशन? चल जाऊया. तो तरुण काहीसा रागात तिला म्हणाला. इथे पोलीस स्टेशन नाही, मी तर तुझे प्राण वाचवले आहेत. ती स्त्री त्याला म्हणाली. काय? काय कसे? तो तरुण काहीसा कोड्यात सापडल्यासारखा तिला म्हणाला. ते मागील सीटवर बसलेले तीन जण भूत होते. त्या बसमध्ये शिरलेल्या वाऱ्याच्या झोतात त्यांची पायघोळ वस्त्रे वरखाली झाली. काय? त्या तिघांनासुद्धा पाय नव्हते. अक्षरशः वाऱ्यावर तरंगत होते ते तिघेही. ती स्त्री करारी आत्मविश्वासाने त्याला म्हणाली. तो तरुण भांबावल्यासारखा तिच्याकडे पाहू लागला. पुढच्या काही क्षणात तिने नजीकचे पोलीस स्टेशन गाठून पोलिसांना जे प्रत्यक्षात दिसले त्याची बातमी दिली. मध्यरात्रीच्या सुमारास बीजिंगमधील एक सुनसान रस्त्यावर घडत असलेल्या घटनेला गूढत्वाचा रंग चढणे अजून बाकी होते. बस क्रमांक तीनशे चौदा ड्रायव्हर आणि कंडक्टरसोबत गूढरित्या जणू काही अदृश्यच झाली होती. कारण ती त्या रात्री तिच्या स्टॉपवर पोहोचली नव्हती. पोलिसांनी परिसर शोधला. पुन्हा एकदा त्या स्त्रीला आणि त्या मुलाची चौकशी करण्यात आली. पण ते दोघे त्यांच्या विधानावर ठाम होते. अर्थातच. पोलिसांनी ह्या दोघांची कहाणी नाकारून त्यांना मानसिक आजारी ठरवून टाकले. त्या रात्री बीजिंग न्यूजने ही घटना प्रकाशित करत त्या स्त्री आणि मुलांचे लाईव्ह टीव्हीवर संदर्भात मुलाखती घेतल्या.
दोन दिवसांनी पोलिसांना मिऊन धरणाच्या पाणलोट क्षेत्रात एक बुडालेली बस मिळून आली. ती अर्थातच बस क्रमांक तीनशे चौदा होती. पण या खळबळजनक रहस्याला काहीशा मतिभ्रमित करणारे प्रश्न उपस्थित होते. बसचा शेवटचा स्टॉप असलेल्या फ्रॅग्रंट हिल्सपासून बस सापडलेले अंतर जवळपास शंभर किलोमीटर इतके होते. शंभर किलोमीटर इतका दूरवरचा प्रवास करू शकेल इतके डिझेल बसमध्ये नव्हते. बुडालेले बसमध्ये एकूण पाच मृतदेह सापडले. घटना घडून अठ्ठेचाळीस तास उलटून गेल्यानंतर पाच मृतदेहांमध्ये फक्त ड्रायव्हर आणि कंडक्टर यांचे मृतदेह सुस्थितीत होते. तीन मृतदेह हे जवळजवळ सडलेल्या स्थितीत होते. हे जवळजवळ इतक्या कमी कालावधीत आणि थंडीच्या महिन्यात सडणे अशक्य होते. बसची इंधन टाकी ही पूर्णपणे रक्ताने भरलेली होती. मिऊन धरणाच्या प्रवेश रस्त्यावर असलेले C C T V camera footage शोधले असता त्यात बसचे कोणतेही रेकॉर्डिंग दिसून आले नाही. एकूणच चायनीज अर्बन हॉरर लिजेंडमध्ये ही घटना कायमच तिच्या न उकललेल्या गूढामध्ये प्रसिद्ध आहे. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.